तिळगुळ घ्या तिळगुळ घ्या मॅडम आज तिळगुळ म्हणजे मकर संक्रांतीचा सर असून सुद्धा आमच्या महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त आणि फक्त ग्रामीण भागातल्या येऊ शकतात एवढं तुम्हाला आम्ही मनाने सांगतो म्हणजे इथे का आम्हाला आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत परंतु तुम्हाला काय साडे वाटप करणार आहेत का पैसे देणार आहेत का तिळगुळ देणार आहेत का फक्त हा कार्यक्रम झाल्यानंतर तपासणी करून करूनच जायचा नाही तर आणलाय आणि जाऊ दे आता बाईक येईल आम्ही जातो तसा करायचा नाही सगळ्यांनी तपासणी करायची या ठिकाणी माननीय आमदार माननीय खासदार यांनी माननीय मॅडमला आमच्या भागातल्या सर्व अडचणी सांगितल्या मॅडम मी अडचणी सांगणार नाही परंतु तुम्ही जरी राज्यमंत्री सर्व विभागाचे असाल तरी सुद्धा आमच्या जिल्हा परिषदच्या सर्व खात्याच्या मंत्री आहात त्यामुळे ग्रामीण विकासच मंत्री तुम्ही आहात तुम्ही पाणी पुरवठ्याच्या मंत्री आहात महिला बालविकासच्या आहात ती आमची सर्वच्या सर्व खाते सर्व आपल्या अंडर येतात भरतभाई सांगतात का अजून दोन अंडर येणार आहेत त्यामुळे आपण राज्यमंत्री नाहीत कॅबिनेट मंत्रीच आहात असं समजतो या ठिकाणी मी फक्त मॅडम एवढंच सांगतो की सरकार आणि गवर्नमेंटने गावोगावी उपकेंद्र प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती दिल्या आम्हाला संक्रांतीचं एकच वान देऊन जा का त्या इमारतीमध्ये मी बोलतो ते बरोबर आहे का ना त्या इमारतीमध्ये मॅडम आम्हाला डॉक्टरच <laughs> द्या डॉक्टर घ्या आम्हाला मॅडम आमच्या इमारती मोठ्या झाल्या सगळी बांधकाम झाली मात्र आम्हाला डॉक्टर दिले नाही मॅडम तुम्ही आता पालघर आलात आता आम्ही इकडचे सुरेखादा असतील मी असेल आम्ही सर्व इकडचे जिल्हा पोलिस सदस्य दररोज पालघरला जातो पण पालघरचा किंवा डाऊनचा भरतबाई जर इकडे जवाहरला यायला सांगितला तर जान पण बातमी कार्यक्रम करू बातमी प्रोग्राम करो नाही तिकडचे लोक तिकडचे <laughs> <laughs> लोक किंवा तिकडचे लोक जव्हार मोकाडा वावर वागणीला यायला बघत नाही मी मॅडम आपलं जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून राज्य सरकारचं आणि आपलं सुद्धा अभिनंदन जोरदार टाळ्या करा मॅडमचा पण हा सण आहे तिलय नवरा आहे तिलय पोरा आहे तरी सुद्धा ती संक्रांत मारायला आपल्या सारख्या आदिवासी भागात येऊन त्यांनी एक चांगला उपक्रम राबवलाय या अगोदर सुद्धा मान्य रोजगार मंत्री मान्य शिक्षण मंत्री हे सुद्धा बोर्डी या ठिकाणी आले माननीय रोजगार आम्ही मंत्री विक्रमगड या ठिकाणी आले आणि सतरा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे आदिवासी विकास मंत्री परत जवाहरला येतात मंत्री नाही पाहिजे तर मंत्र्याबरोबर आम्हाला डॉक्टर पण द्यायला पाहिजे परत अशा प्रकारची मॅडम मागणी करतो कारण डॉक्टर खूप गरजेचं आहे आताच आपलं सरकार आल्यानंतर माता मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे विक्रमगडमध्ये माता मृत्यू झाली वाड्यामध्ये झाली त्याच्यानंतर एक मोखड्यात झाली माता मृत्यूचं प्रमाण का वाढतं तर रक्तस्राव आणि रक्तपेढी असणं खूप गरजेचं आहे जी ग्रामण रुग्णालय साखरशेत या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय म्हणजे तुम्ही आम्हाला ती भेट देऊन जा आमच्या मॅडम अध्यक्ष असताना त्या काळापासून जवळजवळ पंधरा ते वीस वर्षापासून साकर्षितची मागणी आता आमदार महोदयांनी ती मागणी केली आमचं खोडाळीचं ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे परळीचं ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे मात्र तिथे वेगवेगळ्या अडचणी वे वे आहेत सगळ्यात महत्वाचं एक मॅडम आपल्या निदर्शनात आणू इच्छितो आपण आता मीटिंग घेणार आहात सिव्हिल सर्जन सुद्धा या ठिकाणी आत आहेत आपण सचिवांना सांगा कालच आम्ही माननीय खासदार साहेबांनी मी बोईसर हे ठिकाण प्रचंड मोठं प्रचंड विस्तारलेलं आहे जवळजवळ मॅडम अशी लोकसंख्या तीन लाख आहे परंतु पाच लाख लोकसंख्येला एकही एकही उपकेंद्र नाही एकही प्राथमिक आरोग्य केंद्र नाही एकही ग्रामीण रुग्णालय नाही आपण आता जे ग्रामीण रुग्णालय चालू केलं आहे ते एका टीमाच्या कार्यालयात चालू केलं आहे परंतु त्या टीमाच्या कार्यालयामध्ये आता ते ग्रामीण रुग्णालय हलवायला सांगितले आहे आत्ताच आमचे सिव्हिल सर्जन बोलले की ती लोक कोर्टात जाणार आहेत फक्त आजच्या आज आपण इथे भेट दिली त्यानुसार आपण सचिव महोदयान आपण स्वतः त्यांना निर्देश देऊन ते ग्रामीण रुग्णालय त्याच टीमामध्ये राहिलं पाहिजे अशा प्रकारच्या आपण आदेशित करावं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना कारण आपण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही कुठल्याही प्रकारचं हे नाही आमचे तारापूर ज्या मतदारसंघातून मी निवडले भुसाच्या इकडनं ती तारापूर पी एस सी आहे त्या तारापूर पी एस सीला डिलेवरी कमीत कमी, -कमी दीडशे पावणे दोनशे मॅडम वर्षाला होतात आणि पीएम पीएम सुद्धा सव्वाशे दोनशेच्या वरती पीएम जातात म्हणजे रेकॉर्ड ब्रेक जातात तिथे आमचे पीएससी डॉक्टर आहेत ग्रामीण रुग्णालय असणे गरजेचं आहे या ठिकाणी मी पुढे एकदा आपल्याला भोजारीच्या बाबतीत कोडाळ्याच्या बाबतीत त्यानंतर परळीच्या बाबतीत जे ग्राम रुग्णालय झालेले आहेत आणि साखर शेतच्या बाबतीत याच वर्षी जवाहरचे आमदार निवडून आले आहेत आपण साखर शेतच्या बाबतीत एक गोड निर्णय साखरी सारखा निर्णय या मार्च महिन्यात यावा अशा प्रकारची तमाम जनतेच्या वतीने आपल्याकडे मागणी करतो आणि ती मागणी आपण पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो या ठिकाणी आपण आलात आणि जव्हर सारखा मोकाड्यासारखा विभाग आत्ताच माननीय खासदार महोदयांनी सांगितलं की आमच्या दोनशे गॉटचं जे रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय आहे मॅडम या ठिकाणी आम्हाला दमन जवळ आहे आमच्या इथली मातेला जर समजा जायचं असलं तर ठाण्याला ना जात नाही मुंबईला जात नाही तर ती गुजरातला जाते दमनला जाते त्या ठिकाणी खूप पेशंट निघाले जातात नाशिकला सुद्धा जात नाही सगळे जे सगळे जे पेशंट हे दमान सारख्या ठिकाणी जातात आपल्याला नम्रपणे विनम्रपणे हे जिल्हा परिषदचं अध्यक्ष म्हणून या ठिकाणी असलेलं उपजिल्हा रुग्णालय या उपजिल्हा रुग्णालयात आपण जेव्हा आढावा बैठक घ्याल त्यावेळेस आपले मान्य सिव्हिल सर्जन आपल्याला सगळ्या अडचणी सांगतील तिथं पाण्याचा प्रश्न असेल इमारीचा प्रश्न असेल आणि या ठिकाणीचा जो उपजिल्हा रुग्णालयाचा तुमशे गाठचा जो विषय आहे तो लोकराला लोकर आपल्या माध्यमात सोडावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो तमाम पालघरकरांच्या वतीने सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो सगळ्यांनीच तिळगुळ घ्या गोडगोड बोला गोड राहा तव तविका डॉक्टर सांगतील त्या तुम्ही ऐका सिस्टर सांगतील त्या तुम्ही ऐका गोळ्या अल्पाडून देऊ नका औषध अल्पाडून देऊ नका ते दे गरोदरपणात तुम्हाला जे जे औषधे दिले जातात ते है है गरो गरो गो है। गदी गदी ते औषध आपलं मूल सशक्त जन्मान्यासाठी चांगल्या जन्माला जी गोळ्या औषधी डब्ल्यू देतात घरोघरी ग्रोबेटी देतात या गृहभेटी काय होतं कधी कधी आपण त्या गोळ्या घेत नाही त्या फेकून देतो वास येतो म्हणून फेकून देतो अशा प्रकारे करू नका आपलं मूल सुदृढ जन्माला पाहिजे आपण सुदृढ माता झाली पाहिजे आपलं पालक चांगलं आलं पाहिजे आपलं मूल कुपोषण जन्म कुपोषित जन्माला नाही पाहिजे अशा प्रकारचा पण आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने सर्व माझ्या गरोदर मात्याने घ्यावा अशा प्रकारचे सर्वांना आवाहन करतो आणि तू थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिवासी